MaharashtraLokNews channel.
Soybean गेलं, कोणाची मका गेली, कोणाचा कापूस गेला. आणि सरकारनं सांगितलं होतं तुम्हाला दिवाळीला काहीतरी देऊ म्हणून. खरं सांगायचं म्हणजे माझ्या खात्यामध्ये एक रुपया अठ्ठ्याण्णव पैसे आले. पैसे कुठं खर्चावं मला ते सुद्धा कळायला नाही. त्याच्यानंतर मग मी मोठा विचार केला, सगळ्याला पाहुण्या विचारलं की मला इमान घ्यायचं म्हणलं. आता इमान ते म्हणे तुझ्याकडे एवढा पैसा आला कुठून? अरे म्हणलं आपल्या खात्यामध्ये एक रुपया अठ्ठ्याण्णव पैसे आले म्हणलं, त्याच्यामध्ये मला एक इमान घ्यायचं म्हणलं. खरं सांगायचं म्हणजे लाज वाटते की आपण एक शेतकरी लोक एकजूट नाही, त्याच्यामुळं आपले ही दशा आहे. आज रोजी गाव खेड्यामध्ये तुम्ही जाऊन पहा, तीस पस्तीस चाळीस वर्षाचे मुलं झाले त्याचे लग्न नाही. कशामुळं नाही तर आपल्या शेतीला योग्य भाव नाही. कशामुळं नाही तर आज रोजी आपल्या शेतीमध्ये जे पिकतं त्याला कुठे विकायला आपण हिंमत करत नाही आणि आपण एकजूट नाही. सांगायचं एवढंच, आपणच शेतकरी असून आपल्या शेतकरी शेतकऱ्याच्या पोराला मुली द्यायला नाही म्हणून राहिलो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एक दिवस आपणच आपलाच तिरस्कार करू राहिलो. म्हणून सनी आता तरी थोडेसे उघडा डोळे बघा नीट आणि या शासनाचा पुढे जे आपलं काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी असतील किंवा हे पिकाचे भावाचे हे असतील तर त्याबद्दल आपण सर्वांनी एकजूट येऊन सनी बोलायला पाहिजे. पण नाही, आपण फक्त पक्षाचे झेंडे घेऊन पळणारे झालो. या पक्षाचा तो, त्या पक्षाचा यो. मी जर कधी बोललो तर मला तिकडून शिव्या देणार, तू फलाण्या पक्षाचा. अरे आता तरी लाजा धरा थोड्या आणि आपल्या स्वतःच्या कष्टाचा जो काही आपण पिकवतो त्याला जो भाव मिळत नाही त्याच्यासाठी भांडा. आणि तरुण पोराला एक हात जोडून विनंती आहे, याचे त्याचे मातीमोल घेऊन राहिले आणि तुम्ही मस्तपैकी साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है. जय जवान जय किसान. मित्रांनो, मी काही जास्त बोलू शकत नाही. जय जवान जय किसान.
धन्यवाद. ना अठ्ठ्याण्णव पैसे तुमच्या खात्यात आले, तुम्ही त्यामध्ये विमान घेण्याचं ठरवलं, ते तुमचं स्वप्न पूर्ण नसलं आलं तरी नामदेव भाऊ, आपण एक रुपया अठ्ठ्याण्णव पैशामध्ये उडणारं विमान खाली पाडू आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळवू. यानंतर महिला आघाडीच्या आमच्या मावशी रणरागिणी राधा मावशी सानप या आपलं मनोगत दोन मिनिटात व्यक्त करतील.
माझं नाव तर समजायला शेतकरी नाही, आपण शेतकरी आपल्याला आम्हाला सारखं समजलेलं आहे. त्यानं आज रोजी बी आपल्या कापसाला भाव त्यांना सांगितलं एक देते एक. तीन हजार रुपये कुठं साहेबीन असते का? तीन हजार एक क्विंटलला किती खर्च येतो? आज एक हजार रुपये खर्च होतो की एक क्विंटल जर पिकाची एक हजार रुपये खर्च येतो, आपल्याला काय भाव पडते? दोन हजार. दोन हजार मध्ये काळी मुळी झाली म्हणजे गेली ते पंधराशे. हे जर आता करीत जर नसला हे सरकार आणि कर्ज माफ जर नाही केलं या सरकारला, याच्या पुढे आती खाऊन जीव सोडायचा, त्याच्या त्याला द्यायला लावायचा. हा, त्या बँकेवाल्याला आणि त्याला एकाला सोयीचं ठेवायचं नाही. आता आपण पुरे झाले आपल्या घरात बसू, उठा हक्कासाठी कंबर कसू. समजा महिलांना प्रश्न आपल्या हक्कासाठी आपल्याला लढायचं याच्या सोबत, याचा पक्षपात करून याचा पाठ करून याला मागच आणायचं, पुढे नाही न्यायचं याला. जे सरकार आहे त्या सरकारला नेऊन नेऊन किती न्यायचा पुढं? हे आमचं सरकार, ते आमचं सरकार, आपल्या डोक्यावर बसलं सरकार. त्याला घेतल्या पिशा प- पैशाच्या आणि आपल्या हातात द्यायला रिकाम्या थैल्या. भोद वा किती वाचा भोद वा भोद. एक बोध व्हायला तो माणूस ह्याच बांधावर पडतो, दुसरा बोध घेतला तो माणूस ह्याच बांधावर पडतो. कवर बोध व्हायला लावता? आपल्या पाच स्वतःच्या पाच चप्पल नाही राहिलेली हातात. एक एक बाईना आज ह्या रोजी सांगा दिवाळीला ह्या बाईना हजार दोन हजार साडी आणली. या सोन्याला काऊन भाव नाही कमी केला हो? ना आपल्याच मालाचा का सोन्याचा भाव कमी करते, कशाबद्दल करते? याचा मनी मनी भाव आहे. या ना घरी पिकवला का सोनं? आ- आपण आपण पिकून जर आपल्याला सापडत नाही, काय कामाचं आहे? या सरकारला तुम्ही बंधन घातल्याशिवाय आपण राहणार नाही. हे माझा हक्क आहे, हक्कासाठी आपण त्याच्यासाठी लढणार आहे.
वा, धन्यवाद. गावच्या माजी सरपंच रत्नावहिनी शेवाळे यांना विनंती करतो, त्यांनी दोन मिनिटं मनोगत व्यक्त करावं.
भलाही तुम्ही आमच्यावर गोळ्या घाला, कारण आमच्या माता बहिणीला रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे. आमच्या माता बहिणी त्या ठिकाणी चूल आणि मूल सोडून आज बाहेर आलेले आहे. आणि या मस्तवाला अधिकाऱ्याला जर त्याची मस्ती जिरवायची असेल तर आज त्यांच्याकडे महिला आहे. आज आमच्या सुद्धा महिला या ठिकाणी आलेल्या आहे. आमच्या महिला बँकेत घुसून त्याची मस्ती उतरल्याशिवाय राहणार नाही, ही त्या ठिकाणी मी विनंती करतो. आणि तहसीलदार तहसीलदार आले असेल त्यांनी सांगावं पैसे शेतकऱ्याच्या खात्यात कधी टाकणार आहे. बदनापूरचा तहसीलदार असेल, भोकरदनचे तहसीलदार असेल. आणि महत्वाचा प्रश्न कर्जमुक्तीचा, कर्जमुक्तीसाठी बच्चूभाऊ कडू आणि शेतकरी सगळेच नेते आज माननीय मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची बैठक आहे, त्या बैठकीसाठी गेलेला आहे. त्यांचा जो आदेश येईल त्या त्या आंदोलनाची दिशा त्या ठिकाणी पुढे त्या ठिकाणी राहणार आहे. पण या कर्जमुक्तीचं, या बँकेनं लावलेल्या होडचं जर त्या ठिकाणी निराकरण झालं नाही तर या ठिकाणून आम्ही उठणार नाही. भलाही तुम्ही गोळ्या घाला, आम्हाला जेलमध्ये टाका.
पोलीस भावांना विनंती आहे, त्यांनी पुढील कारवाईसाठी आपलं पाचारण तहसीलदार साहेब त्यांना लवकरात लवकर करावं, जेणेकरून जनतेला त्रास होणार नाही, सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही. नसता हा रास्ता रोको याचा टायमिंग असणार नाही. खरे का नाही राधा मावशी? हा. यानंतर शेतकरी पुत्र नामदेव भूमिसा हे आपल्याला दोन मिनिटात त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
जय जवान. सर्व शेतकरी बांधवांना अथक प्रयत्न करा, जिद्द ठेवा, चिकाटी असू द्या, अंतिम यश हे आपलेच आहे, नवे नवे हे आपलेच वाट पाहत असेल एवढीच मला आशा आहे. म्हणून संयोजकांनी दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली, त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो आणि आपण सर्वजण आला म्हणून आपण सर्वांना या ठिकाणी मी आभार.
धन्यवाद.